नमस्कार मित्रांनो, चला शेती शिकूया यातील पुढच्या सदरामध्ये आपलं स्वागत आहे. आज महाराष्ट्रामध्ये बहुसंख्य शेतकरी हे अल्पभूधारक आहेत आणि जास्तीत जास्त 5 एकरापर्यंत जमिनी लोकांकडे आहेत, त्याहून मोठ्या जमिनीचे तुकडे नाहीत. हे सर्व शेतकरी किंवा रादर प्रत्येक माणूस आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्या गरजा भागवण्यासाठी बाहेरून गोष्टी विकत घेत असतो. त्या गोष्टींचा एक साधारण आढावा मी इथे घेतलेला आहे. तर ह्याच्यामध्ये बघा, आपण जेव्हा भाजी घेतो तेव्हा आठवड्याला साधारण 300 रुपयाची भाजी आपण घेतो. वर्षात 52 आठवडे आहेत, म्हणजे ती 15,600 रुपयाची भाजी. फळे पण आपण साधारण 300 रुपयाची फळं घेतो. वर्षामध्ये 52 आठवडे आहेत आणि तेवढेच रुपयाचे फळं आपण घेत धरली. धान्य आपण किराणा आपला 3,000 रुपये वगैरे होत असला तरी त्यातलं धान्य हा 1500 रुपयात होतो. तर त्याप्रमाणे आपण साधारण 17-18 हजाराचे धान्य घेत असतो. दूध आपण 50 रुपये लिटरनी धरलं, रोज 1 लिटर घेतलं तरी 365 दिवसामध्ये आपण साधारण 18,000चे दूध घेतो, 18,250. आणि अंडी जर आपण 5-6 अंडी, म्हणजे घरात 3 नवरा बायको आणि मुलगा जरी म्हणलं, एक मूल, तर 6 अंडी, 2-2 अंडी प्रत्येकी जरी धरली तरी रोज 6 रुपयाला अंडं धरलं, समजा साधं अंडं, तर 365 दिवस, तर त्या दृष्टीने आपण अंड्यांवर सुद्धा 13-1 हजार रुपये खर्च करतो. म्हणजे नाही म्हटलं तरी आपण 80,000 रुपये या आपल्या अन्नावर खर्च करतो. बघा, हा सगळा अन्नावर खर्च करतो आहे. आम्ही भाजीपाला शेती करतो. आमच्याकडे 25 एक गाई आहेत, आमच्याकडे 250 कोंबड्या आहेत. पण नाही म्हटलं तरी प्रत्येकाला हे शक्य नाही. आम्हाला घर जवळ आहे, म्हणजे आम्ही शहरात राहतो, रोज आमचं शेतमाल इथे घेऊन जातो. इथे एक जोडी ठेवलेली आहे, त्या सर्वाचा खर्च आम्ही शेतीतूनच करतो. पण तरीसुद्धा आम्हाला विकायला स्वतःची एक बाजारपेठ निर्माण करायचं आम्हाला ते जमलं आहे. प्रत्येकाला हे जमेलच असं नाही. प्रत्येकाचं शेत हे घराजवळच, शहराजवळच असेल असं पण नाही. प्रत्येकाला वाहतुकीचे साधन असेल असं पण नाही. त्यामुळे प्रत्येकाने आमचं बघून समजा भाजीपाला आणि दूध आणि अंडी ह्या व्यवसायात उतरायचं ठरवलं तर ते शक्य होणार नाही. आपल्याकडे 80% शेतकरी हे अजूनही रेनफेड क्रॉप करतात, म्हणजे पावसाच्या पाण्यावर अवलंबून आहेत. तर त्यामुळे त्यांनाही हे शक्य आहे की नाही मला माहिती नाही. पण उरलेले जे 20% शेतकरी आहेत किंवा असे शेतकरी ज्यांच्याकडे कमीत कमी बोर तरी आहे एखादं, घरासाठी पाणी आहे, हंगामी पाणी आहे, म्हणजे अगदी पूर्ण वर्ष नाही पुरलं तरी त्यांच्याकडे बऱ्यापैकी पाणी आहे, अशा सगळ्या शेतकऱ्यांना आपल्या घरच्यासाठी अंडी, फळे, भाजी, कडधान्य, धान्य आणि या सगळ्याचं उत्पादन कसं करायचं याबद्दल आपण आज बोलणार आहोत. साधारण 3 गुंठे जमीन जर आपण भाजीसाठी सोडली तर एका घरासाठी, एका मोठ्या परिवारासाठी सुद्धा पुरेशी भाजी आपल्याला करता येते. 5 गुंठे फळबाग आपण सोडली जर फळं, तर 5 गुंठ्यामध्ये आपल्याला साधारण 10 प्रकारची फळझाडे विविध लावून 10 प्रकारची फळं घेता येतात.
नंतर 15 गुंठ आपण धान्य हे सोडलं तर आपल्यासाठी सगळं धान्य आणि कडधान्य आहेत ना, ते आपण स्वतः उगवू शकतो. आणि साधारण 12 गुंठे म्हणजे 2 गुंठे गाईंना मोकळं फिरायला, फक्त 2च गाई आणि 10 गुंठे त्यांच्या चाऱ्याला असं सोडलं तर आपण 2 गाई पाळू शकतो. आणि जर 5 गुंठ्यामध्ये आपण घर, कुत्र्यांची जागा, मांजरींच्यासाठी जागा आणि मोकळ्या कोंबड्या असं केलं तर आपण तिथे राहून टोटल फक्त 1 एकर क्षेत्रामध्ये चांगलं जीवन व्यतीत करू शकतो. या व्हिडिओमध्ये आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहोत की एक पारंपरिक शेतकरी, समजा तो कोरडवाहू असेल किंवा बागायत असेल, यांनी समजा एखादं उत्पादन घेतलं आणि त्याच्या व्यतिरिक्त आपण जे मॉडेल सांगतो आहे त्या प्रकारचा मॉडेल बनवायचा प्रयत्न केला, त्या दोन्हीमध्ये त्याला किती फरक पडतो आणि त्याच्या परिवाराच्या दृष्टीने इव्हन आर्थिक दृष्टीने त्यांना कसा फायदा होऊ शकतो. तर हे बघा, समजा 5 एकर कापूस करणारा शेतकरी आहे, ह्याच्यामध्ये कोरडवाहू आणि बागायत दोन्ही उदाहरण पण धरलं आहे. तर कोरडवाहू शेतकऱ्याला 8 क्विंटल म्हणजे उत्पादन होतं ते 8 क्विंटल साधारण कापसाचं होऊ शकतं. बागायतला 10 क्विंटल, त्याच्याहून जास्त 12 क्विंटलपर्यंत होऊ शकतं, साधारण 10 होतंच पण. आणि समजा आपण 7,000चा रेट धरला तर साधारण 56,000 रुपये त्याला कापसाचे कोरडवाहूला आणि बागायतला 70,000 रुपये टोटल उत्पन्न होतं. त्याच्यामध्ये एकरी फायदा जो आहे म्हणजे त्याच्यामध्ये पेरणी, नांगरणी, कापूस वेचणी, ट्रान्सपोर्ट आणि सगळं धरल्यावर त्याला 25 ते 30 हजार रुपये एकरी मिळतात आणि बागायतवाल्याला 35 ते 40 हजार रुपये एकरी मिळत असतील. या म्हणजे काय होतं की 12 महिन्यात, कारण 7 महिन्याचं पीक आहे कापूस, 7 महिन्याचं, पण 7 महिन्यानंतर जानेवारी फेब्रुवारीमध्ये कापूस निघाला की त्यानंतर पाणी नसेल तर म्हणजे कोरडवाहूला तर काहीच नाही, मग तेवढंच आहे, 12 महिन्यात त्याला तेवढंच उत्पन्न मिळणार आहे. आणि बागायतला जर पाणी असेल तर तो अजून एखादं क्रॉप करू शकतो फेब्रुवारीमध्ये, पण नाहीतर समजा नसेल पाणी उरलेलं फेब्रुवारीनंतर तर टोटल 12 महिन्यात त्याला एवढंच उत्पन्न मिळणार, म्हणजे 1.25 लाख ते 1.5 लाख आणि इथे 1,75,000 ते 2 लाख रुपये. आता आपण मगाशीच पाहिलं की आपण टोटल जो खर्च करतो आहे, आपल्या चरितार्थावर जो खर्च करतो आहे साधारण 80,000 रुपये. कोरडवाहू शेतकऱ्याला तो पूर्ण मॉडेल करायला, समजा त्याला अजिबातच पाणी नसेल तर ते पूर्ण मॉडेल करायला त्याला फळबाग करता येणार नाही आहे आणि त्याला भाजीपाला करता येणार नाही आहे, त्याला चाराही वर्षभर ठेवता येणार नाही, त्यामुळे गाई शक्यता कमी होईल आणि कोंबड्या करता येतील कारण त्यांना बाहेरून दाणे आणून टाकता येतात किंवा ते उकिरड्यावर सुद्धा असतात. तर पण अपार्ट फ्रॉम that कोरडवाहू शेतकऱ्याला शक्यता कमी होतील. बागायत त्याला पूर्ण मॉडेल इम्प्लिमेंट केलं तर आपण काय होतं बघूया. तर हे बघा, कोरडवाहू शेतकऱ्यांनी समजा मठ म्हणजे मटकी, मूग, तूर, उडीद, चवळी एवढं लावलं. बाजरी मी खाली वेगळं लिहिलं आहे कारण पेरा कमी झाल्यामुळे बाजरीवर प्रचंड प्रमाणात पक्षी येतात आणि हातात काही फारशी बाजरी लागत नाही. जर सगळ्यांनी पेरा सुरू केला परत तर बाजरीसुद्धा हातात लागेल. तर कोरडवाहू शेतकऱ्याला फक्त अर्धा एकर, ॲक्च्युली 15 गुंठे वेगळं काढून घरापुरतं एवढं सगळं करता येणार आहे. आणि जर ओलावा चांगला असेल तर ह्याच्यानंतर ज्वारी, चणा हे पण करता येणार आहे. आणि बागायत शेतकऱ्याला पूर्ण मॉडेल करता येणार आहे. याच्यामध्ये तुम्ही पाहिलं त्याचं मी 1 एकर जरी काढून घेतलं पूर्ण मॉडेलसाठी, मग अशी आपण पाहिलं तर 40,000चं नुकसान करतो आहे आपण, एकरी 40,000चं. त्यामुळे 40,000 नुकसान करतो आहे, पण ते मॉडेल त्याला 80,000 भरून तर देणारच आहे. वर तो गाय ठेवणार, म्हणजे त्याच्याकडे 10 ते 12 लिटर दूध द्या, ती गाय देणार जसं आमची देते, तर त्याला घरी 2 लिटर दूध जरी वापरलं, एक नाही 2 वापरतो आहे, तरीसुद्धा घरचं पिऊन 8 लिटर एक्स्ट्रा होईल. ते 8 8 25 50ने जरी विकलं तर रोजचे 400 रुपये त्यातून निघतील. आणि समजा कोंबड्यांचं जास्त पालन केलं, 15 कोंबड्या केल्या घरापुरत्या तर रोज अंडी तर मिळतील, म्हणजे 80,000तला तो जो खर्च आहे तो तर कमी होणारच आहे. पण जर कोंबडी पालन वाढवलं, म्हणजे आपण 5 गुंठ्याची जी फळबाग करतो आहे त्या पूर्ण ह्याच्यामध्ये 500 कोंबड्या केल्या तर रोज 200 अंडी मिळतील आणि ती पण 12 रुपयाच्या वर जातील, त्यामुळे ते एक वेगळं उत्पन्न मिळणार आहे. पण नाही केलं तरी घरचं उत्पन्न तर आहेच. त्यानंतर त्यांनी भाजीपाला केला तर ते साधारण 18,000 रुपये, सॉरी 15,000 रुपये त्याचे वाचणार आहेत त्याचे. आणि नंतर त्यांनी फळबागेतून त्याला कोंबड्या पाळणार तर तिथे पण फळांचंही उत्पादन येणारच आहे. तर असं करत आणि त्यांनी रबीचा सीझनही तो करू शकतो कापूसच्या ऐवजी ह्या अर्ध्या एकरामध्ये, सॉरी 1 एकर जे काढलेलं आहे त्याच्यापैकी काही एरियामध्ये, आणि त्या रबीमध्ये सुद्धा तो म्हणजे राजमा, चणा आणि थोडंसं जर करायचं झाला तर ज्वारी त्याला करता येईल. त्यामुळे ते एक उत्पादन होणार आहे. 5 एकरातलं फक्त 1 एकर इथे देऊन आणि अर्धा एकर इकडे देऊन शेतकरी त्याचं आयुष्य बदलू शकणार आहे. पण ही लक्षात घ्या की हे सगळं सरकारवर अवलंबून असणाऱ्या MSPसाठी रडणाऱ्या आणि सगळ्या गोष्टींना सरकारला दोष देणाऱ्या अशा फुकट्या शेतकऱ्यांसाठी नाही. ज्या शेतकऱ्याला प्लॅनिंग करायचं आहे, थोडंसं बुद्धी वापरायची आहे, आपल्या परिवारासाठी चांगलं काहीतरी करायचं आहे, अशा शेतकऱ्यांसाठी अशी स्कीम आहे. आणि बाकीच्या शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ बघण्याची तसदी घेऊ नये आणि इथे कमेंट करण्याची तसदी घेऊ नये. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ह्या ज्या डाळी आहेत ह्यांचं प्लॅनिंग कसं करायचं. साधारण 2 ते 3 गुंठे प्रत्येक डाळ आपल्याला लावायची आहे, कारण आपल्याला हे बघा अर्धा अर्धा किलोच डाळी महिन्याला लागतात फक्त. ॲव्हरेज कॅल्क्युलेशन केलं तर फक्त तूर डाळ आपल्याला साधारण 2 ते 2.5 किलो लागते महिन्याला. पण तसंही आपण 15 ते 20 किलोचं प्रत्येक डाळीचं उत्पादन, तूर डाळीचं 30-40 किलोचं एवढं जरी घेतलं तरी या मॉडेलमधून उत्पन्न झालेल्या डाळी त्याच्याहून जास्त असणार आहेत आणि त्याही तुम्हाला शेजाऱ्याला विकून थोडेसे एक्स्ट्रा पैसे मिळवता येणार आहेत. तर आपण पुढच्या भागामध्ये बघूया की ॲक्च्युली धान्याचं उत्पादन आणि डाळीचं उत्पादन कसं करायचं. तर धन्यवाद. यावर विचार करा, फक्त सुज्ञ शेतकऱ्यांनी विचार करा. ज्या मूर्ख शेतकरी आहेत त्यांनी सरकारवर अवलंबून म्हणजे बोंब मारत बसा आणि कृपया माझ्या व्हिडिओकडे येऊ नका आणि मला त्रास देऊ नका. धन्यवाद.